सदा जपे जो प्रेम भक्तीने भवसागर तरला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. नम शिवाय ओम नम शिवाय मंत्र मनी ठसला. चौवेदाच्या शब्दसागरा मंथनी सापडला. दयाळा मंत्र मनी ठसला. काय वर्णुनी महिमा त्याची, शिव शिव जो वदला. शब्दरूपाने जणू शिवशंकर हृदयामध्ये शिरला. दयाळा मंत्र मनी ठसला, दयाळा मंत्र मनी ठसला. मनामध्ये मंत्र ठसला पाहिजे. का? मरायच्या टायमाला, मृत्यूच्या टायमाला आपल्याला शिवाची आठवण आली पाहिजे. याच्यासाठी आपल्या शरीरामध्ये जठराग्नी आहे, तो जर सावध असला तर बरं, नाही तर आपल्याला बघा एवढ्यामध्ये धूर कोणतोन आपल्याला बोलता येत नाही, काही नाही, मग आपल्याला केव्हा ते ध्यान येणार? म्हणून आयुष्यभर आयुष्यभर शिवभक्ती केली पाहिजे. एवढ्यामध्ये ऋषींनो, या ओंकारालाच प्रणव म्हटलेला आहे. प्र म्हणजे प्रकृतीपासून निर्माण झालेला. ऐका बरं नीट सगळे. प्र म्हणजे प्रकृती. तुमची प्रकृती बरी आहे ना? बरी आहे ना प्रकृती तुमची? तब्येत चांगली आहे ना? बेटी मास्तर, प्रकृती चांगली आहे ना? प्रकृती पासून प्र म्हणजे प्रकृती. प्रकृती जर चांगली असली तर बरं आहे, नाही तर शिवपुराण वाचा का तुमच्या पुढं कोणती गीता वाचा, तुमच्या डोक्यात बसणार नाही, कारण तुमचं लक्ष सगळं दुःखाकडे जाईल, है ना? शिर सलामत तो पगडी 50, शिर सलामत तो आहे पगडी 50 है ना? तब्येत चांगली असली की भरपूर साड्या मॅचिंगच्या वगैरे वगैरे आज सगळं काय आहे, पण तब्येत चांगली असल्यावर. तब्येत चांगली नसली आणि म्हटलं हो ताई जरा मॅचिंग वगैरे करा, हे घ्या, मरायला लागले मी, तुझी कुठं चालली माय मॅचिंग इथं? लक्षात आलं का? मग काही नाही आठवत, मग देव आठवतो. देव म्हणतो आतापर्यंत कुठे गेला होता? आतापर्यंत थाटातच होत है का नाही? आतापर्यंत पैसा मेरा भगवान, औरत मेरी गुरु, बाल बच्चे साधू संत पूजा किसकी करू. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात. कशासाठी येतो? म्याच दिलं तुला सगळं. कोण दिलं? पत्नी कोण दिली? लेकरं कोण दिले? सर्व्हिस कोण दिली? पैसा कोण दिला? हे सगळं सगळं नामाचं महत्व आहे. तुझ्या बाप दाद्यानं पुण्य केलं. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हासाठी. बरोबर आहे का सांगा जा, कारण इथं शिवपुराण चालू आहे. हरीच्या कथा त्याच्यामधून सांगायच्या म्हणजे बरोबर यायला पाहिजे, नाही तर पेटी मास्तर म्हणतील काय चाललं महाराज, हे गाडी गेली ना रोळ्याच्या खाली, असं व्हायला नको. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. माझं लक्ष त्याच्यातच असल्यामुळे मी बाजूला जाणार नाही. नाही जाऊ दिले अन्य ठाई चित्त, धन्य गोतवीत झाला देव. म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, संसार म्हणजे प्रकृतीपासून निर्माण झालेला, प्र म्हणजे प्रकृतीपासून निर्माण झालेला महासागर, महासागर. आणि महासागर एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, नवा म्हणजे नौका, नौका, नवा म्हणजे नौका. आता ही नौका सांगणार आणि मी थांबणार, टाइम झाला आपला, कारण आज सोमवार आहे, परत सगळ्यांना उपवास सोडायचा आहे. नऊ म्हणजे नौका.